हॅलो सुवर्णमयी, ह्या चॅनलवर ह्याच्या आधी मी स्त्रियांसाठी व्यस्त राहण्याचं महत्त्व आणि तुम्ही स्वतःचे पैसे कमवत असाल तर त्याचे तुमच्यासाठी काय काय फायदे आहेत असे दोन व्हिडिओ बनवले होते. तर त्या दोन व्हिडिओजचाच हा तिसरा भाग आपण म्हणू शकतो की तुम्हाला बाहेर पडणं शक्य नसेल तर घरात राहून तुम्ही काय काय करू शकता. तुमची काम करायची इच्छा असेल तर एक मुख्य गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे कुणाच्याही सपोर्टची वाट बघू नका. घरातून सपोर्ट मिळेल किंवा मग बाहेरचं कुणीतरी येऊन मला सपोर्ट करेल आणि मग मी काहीतरी सुरू करीन हा विचार केला तर तुमचा विचार फक्त एक मनातला विचार म्हणूनच राहून जाईल. आज आपण अशा काळात जगतोय जिथं काहीही काम सुरू करणं आणि पैसे कमवणं खूप सोपं झालंय. कॉम्पिटिशन किती जरी असली ना तरी तुमच्या हातामध्ये बेसिक कौशल्य असेल, तुमची मेहनत करण्याची तयारी असेल आणि ती मेहनत तुम्ही रोज नियमित केली तर त्या प्रमाणात तुम्हाला पैसे नक्कीच मिळतात. आता ह्या व्हिडिओमध्ये तसे मी बरेच ऑप्शन सांगेन, पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की प्रत्येक बिझनेस आयडिया प्रत्येकीसाठी नसते. तुम्ही शहरात राहता की गावात राहता, घर लहान आहे की मोठं, तुमचा लोकसंपर्क किती आहे, सोशल मीडियावर तुमची चांगली पकड आहे का, यानुसार तुम्हाला निवड करायची आहे. तुमच्यावर घरात जबाबदारी किती आहे, म्हणजे ज्येष्ठ व्यक्ती आहेत, पाळीव प्राणी वगैरे आहेत, घरातून कोणाची मदत होऊ शकते का, ह्या गोष्टी लक्षात ठेवूनच तुम्ही काय करू शकता हे तुम्हाला ठरवायचंय. स्त्रियांना घरातून काम सुरू करायचं असेल ना तर बहुतेक वेळेला शक्यतो कमी इन्व्हेस्टमेंट असलेलं काम करायची इच्छा असते. याला दोन कारणं आहेत. एक तर घरातून पैशाचा सपोर्ट मिळण्याची शक्यता कमी असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला स्वतःला सुद्धा मनातून थोडी भीती असते की सगळं नवीन शिकायचं, नव्याने सुरू करायचं, ते प्रेशर तर ऑलरेडी आहेच, त्यात अजून कुणाकडून तरी मोठी रक्कम घेतल्याचं प्रेशर आपल्याला नको असतं आणि ते साहजिकच आहे. तर आपल्याकडे असणारी सगळ्यात महत्त्वाची साधन सामग्री किंवा इन्व्हेस्टमेंट आहे आपला वेळ, आपली मेहनत आणि आपल्या हातातलं किंवा बुद्धीचं कौशल्य. आणि ह्याच्यासोबत आपल्याला अजून एक कौशल्य पाहिजे, ते म्हणजे टाइम मॅनेजमेंट. कारण किती जरी व्यवसाय करत असलो, पैसे मिळवत असलो ना तरी आपल्याला घरातली कामं चुकत नाहीत. मी मध्यंतरी साधारण अशाच अर्थाचं काहीतरी विनोदी ऐकलं होतं की आजकाल लोक खूप उदारमतवादी झालेत. त्यांना वाटतं आपल्या बायकोने, सुनेने कामासाठी बाहेर पडावं, खूप प्रगती करावी, अगदी चंद्रावर जावं, पण जाण्याआधी घरातलं काम पूर्ण करून जावं. हा म्हटलं तर विनोद आहे, म्हटलं तर वस्तुस्थिती आहे. आणि हळूहळू यात बदल नक्कीच होईल. आपण आपल्या पुढच्या पिढीला थोड्या वेगळ्या सवयी लावण्याचा अर्थातच प्रयत्न करू, पण तोपर्यंत तरी ह्या गोष्टीचा स्वीकार करूनच आपल्याला आपली कामं ॲडजस्ट करावी लागणार आहेत. तर आता वळूया आपण घरातून काय काय कामं करू शकतो ह्याच्याकडे.
सगळ्यात आधी तर मी त्याच कामाविषयी बोलेन जे मी स्वतः करते आणि जी माझी आवड आहे. म्हणजेच तुम्हाला जर कपडे शिवता येत असतील तर नुसत्या पाच ते सहा हजाराच्या शिलाई मशीनचा वापर करून सुद्धा तुम्ही खूप काही करू शकता. पाच ते सहा हजार सुद्धा मला वाटतं मी जास्तच सांगितले. आणि बऱ्याच घरांमध्ये छोटी मोठी कामं करण्यासाठी अशी शिलाई मशीन ऑलरेडी अवेलेबल असते, म्हणजे तेवढी इन्व्हेस्टमेंट सुद्धा करण्याची गरज नसते. आणि समजा तुम्हाला कपडे शिवण्याचं काम किचकट वाटतं, अवघड वाटतं, तरी सुद्धा साड्यांना नुसतं फॉल पिको करणं असेल, तोरण, बॅग, पर्सेस, घरामध्ये कपडे ठेवण्याचे ऑर्गनायझर्स, गुढीच्या साड्या, देवांचे, बाळकृष्णाचे छोटे छोटे कपडे, मार्गशीर्षातल्या देवीच्या साड्या, शिवाय छोट्या बाळांची झबली, टोपडी, दुपटी, अजून कितीतरी गोष्टी तुमच्या तुम्हालाच सुचतील. त्यामुळे अंगावर घालण्याच्या कपड्याव्यतिरिक्त इतर कितीतरी छोट्या छोट्या गोष्टी बनवून विकण्याचे व्यवसाय आज महिला करत आहेत. ह्यातल्या मोजक्या चार ते पाचच वस्तू बनवून जरी तुम्ही विकायला सुरुवात केली, ते बनवण्याच्या प्रोसेसचं शूटिंग करून तुम्ही यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुकवर टाकलं तर त्यातून सुद्धा भरपूर ऑर्डर्स मिळतात. काही चॅनल्स तर मी असे पण बघितले आहेत की जे फक्त जुन्या कपड्यांमधून नवीन काय बनवता येईल ह्या एकच प्रकारचा कंटेंट दाखवतात आणि खूप छान चालतात. ह्यातल्या काही जणी ऑर्डरसुद्धा घेत नसतील, पण फक्त ते बनवून अपलोड केलं तर त्याला व्ह्यूज पण खूप चांगले येतात आणि यूट्यूबवरून तुम्हाला त्याचं पेमेंट मिळतं. तुम्हाला जे काही येतं ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने शिकवता येत असेल ना, तर तुमच्यासाठी बेस्ट प्लॅटफॉर्म आहे यूट्यूब. चॅनल सुरू करून सुरुवातीला तुम्ही फ्री ट्युटोरियल शिकवू शकता आणि त्यानंतर तुमचे कोर्सेस विकू शकता. जर व्हिडिओजमध्ये तुम्ही चांगलं शिकवत असाल तर नक्कीच लोकांना विश्वास वाटतो आणि ते तुमचे कोर्सेस पण विकत घेतात. आणि जर तुम्हाला तुमचं प्रॉडक्ट विकायचं आहे तर त्याच्या जाहिरातीसाठी आणि मार्केटिंगसाठी तुम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकचा जास्त उपयोग होईल. किंवा रेडीमेड प्रॉडक्ट विकत असाल तर ह्या तिन्ही प्लॅटफॉर्म्सवर लाईव्हसुद्धा करता येतात आणि लाईव्हच्या माध्यमातून भरपूर विक्रीसुद्धा होते. घरातून साड्या, कुर्ती वगैरे विकणार असाल तर लाईव्ह करण्याचा ऑप्शन तुमच्यासाठी अगदी उत्तम आहे. घरातूनच खूप जास्त ग्राहकांपर्यंत तुम्ही सोशल मीडियाच्या थ्रू पोहोचू शकता. सगळ्यात आधी तर तुम्हाला ज्या पद्धतीने काम करायचंय त्या प्रकारचे भरपूर चॅनल्स आणि अकाउंट फॉलो करा आणि त्या पद्धतीचा कंटेंट बघा, म्हणजे ते काम नक्की कोणत्या प्रकारे केलं जातं ह्याची तुम्हाला कल्पना येईल. शिलाईचा विषय मी घेतलाच आहे तर त्याला जोडूनच येतं ते म्हणजे एम्ब्रॉयडरी, फॅब्रिक पेंटिंग आणि सध्या तुफान चालणारं आरीवर्क. आता तुम्ही तुमच्या स्वतःच्या किंवा घरातल्या कुणाच्या लग्नात ब्लाऊजवर आरीवर्क करून घ्यायला किती पैसे दिले होते आणि त्याला किती डिमांड आहे हे मी तुम्हाला वेगळं सांगायला नको. फक्त ह्यात मेहनतीची तयारी, त्याचबरोबर आवड आणि क्रिएटिव्हिटी सुद्धा पाहिजे.
प्रॅक्टिस करून करून हाताला फिनिशिंगसुद्धा चांगली येते आणि त्यानंतर तुम्ही क्लासेस पण घेऊ शकताच. तिसरा ऑप्शन आहे फूड बिझनेस. हा सुद्धा भरपूर चालणारा आहे. तुमच्या हाताची जी चव आहे ना त्याला कशाचीच तोड नसते. घरचा स्वयंपाक, डबे, स्नॅक्स म्हणून खाल्ले जाणारे पदार्थ, दिवाळीचा फराळ, खास करून चकलीला तर वर्षभर मागणी असते. केक, कुकीज, चॉकलेट, मोदक, पुरणपोळ्या ह्यातल्या कोणत्याही एका पदार्थावर जरी तुमची चांगली पकड असेल ना तरी ते बनवून हॉटेल्सला, मिठाईच्या दुकानांना सुद्धा पुरवता येतात. काहीच नाही तर नुसत्या चपात्या आणि भाकरी एवढ्या दोनच गोष्टी इतर फूड बिझनेसला पुरवणं हा सुद्धा खूप चांगला ऑप्शन आहे. घरगुती पदार्थांना आज शहरांमध्ये खूप मागणी आहे. बनवता बनवता व्हिडिओ टाका, इंस्टाग्राम, फेसबुकवरून सुद्धा ऑर्डर घेऊ शकता. आपल्याकडे वर्षभर सण साजरे होत असतात आणि प्रत्येक सणाचा एक स्पेशल पदार्थ असतो आणि त्या त्यावेळी त्या त्या वस्तूला मागणी असते. मध्ये एकदा कुठेतरी वाचनात आलं होतं की शहरातल्या वडापाव विक्रेत्यांना फक्त सकाळी बटाटे उकडून विकण्याचा व्यवसाय एक व्यक्ती करते आणि तो उत्तम चालतो, कारण विक्रेत्यांचा पण सकाळच्या घाईमध्ये बटाटे उकडण्याचा वेळ वाचतो. थोडक्यात काय, फक्त करण्याची इच्छा पाहिजे. चौथा ऑप्शन आहे हँडमेड वस्तू, क्राफ्ट्स आणि होम डेकोरचे आयटम्स बनवून विकणं किंवा त्याचे क्लासेस, वर्कशॉप घेणं. हँडमेड ज्वेलरीला भरपूर मागणी असते. सगळे लोक वापरतात, तसंच सेम सेम वापरण्यापेक्षा आपण काहीतरी वेगळं आणि युनिक ज्वेलरी वापरावी असं आपल्याला सगळ्यांनाच वाटतं ना. त्यामुळे ग्राहक पेठा, एक्झिबिशन्स आणि आजकाल फेसबुक आणि इंस्टाग्रामचे पेजेस ह्यांच्यावर अशा युनिक आणि हँडमेड वस्तू भरपूर विकल्या जातात आणि हौसेला मोल नसतं, त्यामुळे ह्यांच्या किमतीसुद्धा इतर ज्वेलरीपेक्षा थोड्या जास्त असल्या तरी माणूस हौसेने घेतं. पाचवा ऑप्शन आहे ब्युटी आणि सेल्फ केअर. घरून पार्लरच्या सर्व्हिसेस देणं, स्किन केअर प्रॉडक्ट तयार करून विकणं किंवा हे सगळं शिकवणं. घरातला एक छोटा रूम तुम्ही पार्लरसाठी वापरू शकता किंवा आजूबाजूच्या जवळपासच्या एरियामध्ये होम सर्व्हिससुद्धा देऊ शकता. आणि पार्लरच्या आयब्रो, फेशियल, वॅक्सिंग अशा बेसिक सर्व्हिस देण्यासाठी फार काही मोठे इक्विपमेंट्स लागत नाहीत. अगदी कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये पण तेवढा सेटअप होऊन जातो आणि त्याला फार कौशल्य, फार प्रॅक्टिस लागते असं पण नाहीये. आणि ह्या बेसिक सर्व्हिसेस बहुतेक बायका करून घेतात, त्याला वर्षभर मागणी असते. आजूबाजूला थोडीफार कॉम्पिटिशन असेल तर स्वतःचे पॅकेजेससुद्धा तुम्ही बनवून ऑफर्स देऊ शकता की आयब्रो, फेशियल, वॅक्सिंग हे तिन्ही कंबाईन केलं तर काही एक ठराविक डिस्काउंट वगैरे अशा पद्धतीने. सहावा ऑप्शन आहे ऑनलाईन शिकवणं. आता ह्याच्यामध्ये तुम्ही काय काय शिकवू शकता तर भरपूर व्हरायटी आहे. तुम्हाला इंग्लिश चांगलं बोलता येत असेल तर इंग्लिश स्पीकिंग शिकवू शकता, बेसिक कॉम्प्युटर, लहान मुलांना ट्युशन्स देणं, डान्सचे क्लासेस, सिंगिंगचे क्लासेस, मेहंदी, पेंटिंग, आजकाल मंडल आर्ट खूप जास्त चालते. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ऑनलाईन झूम क्लासेसवरून घेऊ शकता.
योग आणि झुंबाचे सुद्धा ऑनलाईन क्लासेस घेता येतात. आणि त्याच्यासोबतच छोटासा न्यूट्रिशनचा कोर्स केला तर योग योग आणि झुंबासोबत लोकांना डाएट प्लॅन सुद्धा तुम्ही करून देऊ शकता. शिवाय परदेशात राहणाऱ्या भारतीय मुलांसाठी marathi किंवा इतर प्रादेशिक भाषा शिकवणं हा सुद्धा एक नवीन ऑप्शन आहे. सातवा ऑप्शन आहे ऑनलाईन डिजिटल कामं करणं. म्हणजे काय तर कंटेंट रायटिंग. ज्या महिलांना लॅपटॉप व्यवस्थित हाताळता येतो त्यांच्यासाठी हे पर्याय बेस्ट आहेत. तुम्ही अपवर्क, फायवर किंवा लिंक्डइन सारख्या प्लॅटफॉर्मवर ही कामं शोधू शकता. कंटेंट रायटिंग आणि ब्लॉगिंगमध्ये काय करायचं असतं तर आपल्या आवडीच्या विषयावर, पेरेंटिंग असू दे, हेल्थ केअर असू दे, फायनान्स, ट्रॅव्हल, तुमचा जो काही आवडीचा विषय आहे त्याच्यावर काही लेख किंवा ब्लॉग लिहायचे आणि त्याच्यावर ॲड येतात आणि त्याचे तुम्हाला पैसे मिळतात. कॅनवासारखं बेसिक मोबाईल ॲप वापरून ग्राफिक डिझाईन करणं, सण समारंभ, घरगुती कार्यक्रम, छोटे व्यवसाय ह्यांच्यासाठी पोस्ट, बॅनर्स, छोटे छोटे व्हिडिओज बनवून देणं. शिवाय छोट्या व्यवसायांसाठी जाहिरात म्हणून छोटे छोटे व्हिडिओज बनवणं आणि ते त्या व्यवसायांना पुरवणं हा सुद्धा ग्राफिक डिझाईनमध्ये एक बेस्ट ऑप्शन आहे. पुन्हा छोट्या कंपन्या, बिझनेस यांचं सोशल मीडिया मॅनेजमेंट करणं म्हणजे काय तर त्यांचे यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक आणि इतरही काही प्लॅटफॉर्म्सवर जे काही अकाउंट असतात ते तुम्ही हँडल करू शकता. कारण आजकाल प्रत्येक बिझनेससाठी सोशल मीडिया प्रेझेन्स खूप आवश्यक झाला आहे आणि छोट्या कंपन्या, बिझनेस यांना हे काम आउटसोर्स करणं खूप परवडतं. अशा एका वेळी आठ ते दहा कंपन्या किंवा बिझनेसेसचं काम जरी तुमच्याकडे असेल तरी ते पुष्कळ आहे आणि शिवाय तुम्ही ते घराच्या कम्फर्टमधून करू शकता. याशिवाय व्हिडिओ एडिटिंग म्हणजे यूट्यूबच्या व्हिडिओजचं एडिटिंगसुद्धा तुम्ही करून देऊ शकता. अगदी यूट्यूब चॅनेलसाठी नुसतं थंबनेल डिझाईन करून देणं हे सुद्धा काम कितीतरी लोक करत आहेत. आठवा ऑप्शन आहे ऑडिओ बुक रीडिंग. जर तुमचा आवाज छान असेल, उच्चार स्पष्ट असतील तर घर बसल्या यूट्यूब चॅनेलवरून फक्त पुस्तकं, कविता, लेख यांचं वाचनसुद्धा तुम्ही करू शकता. सध्या असे सुद्धा पुष्कळ चॅनल्स मी बघितलेत आणि त्यांना प्रतिसाद सुद्धा चांगला असतो, कारण वाचन करण्या इतका वेळ आजकाल सगळ्यांना असतोच असं नाही. पण इयरफोन्स लावून लेख, कविता किंवा पुस्तकं ऐकणं हे बरेच लोक प्रिफर करतात. बरं, बाकी सगळी कलाकुसर, सुगरणपणा सगळं जाऊ द्या, डान्स करता येतो. नुसते डान्सचे रील्स बनवून तुम्ही रील स्टार बनू शकता. फॉलोअर्स जितके असतील ना त्या प्रमाणात बिझनेस किंवा प्रोडक्टचं प्रमोशन करून तुम्हाला पैशासोबत प्रसिद्धीसुद्धा मिळते. काही नाही तर साडी तरी नेसता येत असेल. चेहरा न दाखवता, अंगप्रदर्शन न करता अतिशय डिसेंट पद्धतीने साडी नेसायला शिकवणारे काही चॅनल्ससुद्धा मी बघितलेत. अगदीच काही नाही तर खूप छान गप्पा मारता येत असतील. आता इथं मी तरी काय करते, तुमच्याशी गप्पाच मारत असते. फक्त माझ्या गप्पांसाठी मला थोडी रिसर्च करावी लागते. मी ह्या प्रकारचं वाचन पण भरपूर केलेलं आहे, म्हणून मला ते माझ्या शब्दात मांडता येतं आणि हे माझ्या आवडीचं काम पण आहे.
गप्पा मारायला आवडण्याचं अजून एक मोठं उदाहरण मी तुम्हाला देऊ शकते. मूड अँड फूड marathi चॅनलच्या शॉर्ट तुम्ही बऱ्याच वेळा बघितल्या असतील. घरचा स्वयंपाक करता करता, खानावळीचे डबे बनवता बनवता ती रेश्मा किती छान गप्पा मारते आणि त्या बेसिसवर तिचा चॅनल किती मोठा झालाय. ह्याच्यावरूनच दिसतं की तुम्हाला आवडतं तेवढंच काम तुमच्या पद्धतीने फक्त रेग्युलरली केलं की लोक नक्की जोडले जातात. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे सगळं काही आहे. काही करण्याची इच्छा आहे, ज्ञान, वेळ, मेहनत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या हातात एक स्मार्टफोन आहे जो घरात राहून सुद्धा तुम्हाला जगासोबत जोडणारा पूल आहे. म्हणूनच भीतीला बाजूला ठेवा. तुम्ही तुमच्या वेळेची, मेहनतीची आणि बुद्धीच्या कौशल्याची इन्व्हेस्टमेंट करत आहात आणि ही सर्वात सुरक्षित इन्व्हेस्टमेंट आहे. आज तुम्ही जे छोटं पाऊल टाकाल तेच कदाचित उद्या तुमच्या मोठ्या भविष्याची सुरुवात असेल. तुम्ही फक्त पैसे कमवत नाही आहात, तर तुमच्या पुढच्या पिढीसाठी एक आदर्श घालून देत आहात. तर आज या गप्पा इथेच थांबूया. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर ह्यातलं काय काम तुम्ही सुरू करणार आहात हे मला कमेंट करून सांगा. सुवर्णमयीला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच प्रेरणादायी गप्पांसाठी. तोपर्यंत व्यस्त रहा आणि आनंदात रहा.